तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सकाळचे 6:30 वाजलेत. आत्ताशी तांबडं फुटलंय. पक्ष्यांचा मस्तपैकी चिवचिवाट चालू आहे सगळीकडं. आणि मी रात्री भाजीला तोडून ठेवायचं विसरली. अंधार आहे अजून. आता म्हणलं पटकन काहीतरी घेऊन जावं भाजीला. विसरले म्हणण्यापेक्षा मिरच्या तोडता तोडताच रात्री काय झालं, वेळ लागला. आता पटकन होणारी भाजी म्हणजे टमाट्याची चटणी. टमाटे घेते. चांदू मामा. कोक्या इकडे ज्वारीवर येऊन बसल्या. आता अंधार असल्यामुळे एवढ्या काय दिसेना, आता आवाज तर येत असेल. आहे का, आहे का? अगं अजून दिवस तरी उगवू द्या, तवरच चालू केलं तुम्ही. टमाटे तोडले ती. कांदा पण घेऊ आपण, घरात कांदा संपलेत आता. कांदा पण मोठा झालाय.
टमाट्याची चटणी लय आवडते सगळ्यांनाच का ग? मला सुद्धा लय आवडते बरं का.
करू का मग सगळ्यांनाच?
सगळ्यांना करा, काय अडचण नाही. टमाटर काय होतंय बरं का, थोडंसं आंबट असतं ना, त्याच्यामुळं पित्त वाढतं. पण शिजवून हे खाल्ल्यावर नाही बरं काय लय त्रास होत. कांदा आला का मोठं होते की लागा अजून, आहे का ना?
अजून मोठं व्हायचंय ते, पण मी आणला आता एक, म्हणलं याला चटणीला टाकावा.
आपल्याला कांदा होत्याला तरी उगवून आलं नाही तर कांद्याचं बी चांगलं आहे का नाही?
जास्त तुटाळी झाली, पावसाने झोडपलं.
क्षितिज आमचं सकाळ सकाळ तिळगुळ खायला लागलेला आहे. तिळगुळ त्याला आवडतं, मला बी आवडतं. चपात्या केल्या नाही ना?
चालू आहे का?
दिवस उगून वर आला त्याच्यामुळे इकडं प्रकाश.
दिवसाला का काम आहे का? उगवत बसते.
उगवत बसते म्हणजे लगा ते आहे तर सगळं आहे, दिवस आहे तर, नाहीतर काय नाही.
लवकर उगवतो.
आज गुरुवार असेल आहे ना?
गुरुवार आहे आज.
गुरुवार. सकाळ सकाळ घरी आलोय मी, का तर पत्ता टाकायचा आहे, ह्याच्यावर राहिला होता काल टाकायचा. आणि आई काय करते? आई ग, तात्या कुठे गेला?
बाहेर गेले.
बर, जाणार आहे ना वाढेल तुम्ही?
हा काय.
बर. तिकडच्या शेतात काय काम काढलंय आज?
इकडं हाय काम, थोड्या तुरीचं राहिले.
बर. ते ते सुरेश ढगेने बाटली दिली एक. ह्याच्यात.
तुझ्या कशी दिली काय?
हां हो, ह्याच्यात आहे, पिशवीत आहे, घे.
तात्याची त्याची नाही काय गाठ पडली म्हणा.
तात्या जर नसतील गाठ पडली म्हणजे माझ्याकडं. मुरघास काढून ठेवला, एक कॅरेट ठेवलाय, एक राहिलाय ठेवायचा. आणि हिज इकडं काय चालू झाले?
बघ की बटाटे लय छोटे छोटे आहेत हो.
बटाटे होय, हे रानाला बटाटे नीट येत नसते ते ग, बटाट्याला हलकं रान लागतं.
हलकं लागतंय हो का?
हां.
लागले ती पण छोटी छोटीच लागले.
हा, ती एवढे बटाटे आहेत, हे बाई बटाटा आहे. ती ही रान नाही उपयोगी. आणि टमाटे ही देशी, ह्यांचं करा काय कार्यक्रम काहीतरी पिकून पिकून चालले ते काढ, तोडून ठेवायचे, तोडून ठेवायचे.
सकाळी चटणी केली या.
हम्म? वांगी घेतली का?
वांगी पण दोनच सापडले ती पण चांगली नाही काय.
किडली ती का?
हा.
असू द्या, करत जावं काय काय काय. टमाटे तोडी तोड, नको ठेवू इथं.
बर.
आभाळ आले इकडे आज, कुठं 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 ठिगळं आहे ते.
रात्री चालायचं.
थंड कमी राहते बरं का, पण कमीच आहे थंड बी, लय नाही थंड. इथं एक वांग आहे, पण हे हिरवं वांग आहे काय की मला वाटते.
हिरवाई.
हिरवं आहे ना. मधमाशा घोंगायला लागल्या लय बाबा, काम लय जोरात चालू झालंय का काय मधमाशांचं?
तिथे ह्याच्यावर बसते त्या.
कशावर का?
चिगळावर.
चिगळवर. जिथं फुलं आहे तिथं मधमाशा. मोहरीवर मात्र लय बसते त्या.
आता नसतील उन्हाचं.
अग ह्याच टायमाला बसते त्या. चालू आहे मधमाशांचं काम. बारक्या आहे त्या मधमाशा, मोठ्या नाही त्या, आपल्या नाही त्या, साध्या आहे त्या. मोहरीला शेंगा बी बघा, पॉलिनेशन झाल्यामुळं कसल्या शेंगा लागल्या त्या बघा मोहरीला. मधमाशा इथं असल्यामुळं भरपूर सगळे <laughs> शेंगा शेंगा लागल्या ते. हे मधमाशा पॉलिनेशनचं काम करते त्या. चांगलं आहे. शेंगाला का लय लागले ते गं, आहे का नाही?
मोहरीला होय चांगलं लागले. बरेच जर बिनगुरी.
होती आपल्याला मोहरी, होती मोहरी. हे काय इथं फुलं आहे ती भरपूर, तर ह्याच्यावर मधमाशा बसते ते. चालू आहे काम ह्यांचं बी. शिंगी काय करते बघा, अशी खाली सांडते आणि खाली सांडून परत खात बसते. बाकीची नाही ती तशी करत, ही एकटीच तशी करते. कॅरेटमध्ये बी ठेवते, खाली सांडते आणि खाली सांडल्याला परत खात बसते. खाऊ द्या. तिथं चालू आहे मिरच्या तोडायच्या. मिरच्या तोडायला लागली काय? दोड काय ते काय? चला दोडक्याची भाजी आहे मग, दोडक्याची भाजी. फ्लावर तर आपला गेला, पुढं गेला आता. फ्लावरला काय झालं, फुलं आली. <laughs> कोबू आहे चांगला आहे अजून, कोबूची भाज्या होत्या ते. पण हे फ्लावरला अशी फुलं आली बघा, फुलं आली अशी.
इकडे इकडे लय आले.
हां हे काय मोठे मोठे झाले. आता ह्याला बी येत, ह्याला मी तर त्याचीच वाट बघतोय. लगा बी लागले की लगा हो.
नाही हो,
ही ही काय?
ती अजून कळ्या आहे त्या, त्याच्यात बी इकडे आहे.
हा तीच की त्याच्या आतमध्ये बी येणार परत. आले ते का?
हो का, अशी शेंगा लागते त्या मोहरीसारख्या. हो का,
होय की लगा, भारीच काम झालं की लगा.
ह्याचं बी, ही मोहरीसारख्या शेंगा लागते त्या, ह्याचं बी तयार होते.
त्याचं बी तयार होईल आहे ना.
हां, फुलातनं पुन्हा असं शेंड्या निघतात आणि त्यातनं पुन्हा अशी फुलं येतात.
झालं आपल्याला.
हो का, अशी फुलं येतात.
बरं झालं लगा आपल्याला बी ही ही म्हणजे बी मिळतच नाही ह्याचं, आणि ह्याची रोपं आणावं लागते ते, पण आपल्याला भेटलं आता.
पण आता बी घरचं झालं. आता त्याचं बी कसं तयार करा ती एक माहित नाही हो.
आणि त्याचं पण तसंच असतंय ते, त्याला एक गटा तसाच ठेवायचा आणि परत त्यातनं अशी फुलं निघते ते.
हां,
बघू एक प्रयोग करू ना.
पण आता कोणता म्हणून ठेवायचा?
एक ठेवायचं, एक दोन ठेवायचं, ज्याला कीड लागली ही ते अशातलं ठेवायचा.
बरं, हो का, ही ना असं शंभू वरी आलाय बघा की, त्यातनं होईल का? मला वाटतंय त्यातनं बी निघल बाहेर.
कशात ना
हो का, ह्या फ्लॉवर मधनं बघा ना, असं गोल नाही राहिला, असं वरी निमुळता झालाय आता.
ठेवायचं एक तसा. हां त्याला ठेवून बघायचं, ठेवून बघायचं, त्याला ठेवायचं म्हणजे समजायला.
त्यातनं फुलं येते का काय कुणा. वळ लागली की.
लागली गोड आता. तरी आज दुपारनं लागलो कामाला, सकाळनं लागलो असतो तर जास्त झाला असतं.
सकाळचं काम चालूच होतं की तुमचं, ते पार्सल पाठवलं.
तुरी पाठवले.
कुरवाडीला जायचं तर काय सोपं आहे का?
जाऊन यायला वेळ जातोय लगेच.
मग काय दुपारी जाते ती. बसायचं आता,
एवढं लागू दे, एवढं होत तरी दे झालंच म्हणा. एवढं झालं की बसू जरा. पाणी फिनी प्यायचं का ग?
पाणी आणावं लागेल. मी बी जशीच आली.
ताण लागते का कामाने?
आणू काय मग?
हा ताप पाणी नाहीतर येऊ जाऊन दोघं बी का नको?
नाही,
मी काढतो झाडं, तू ये पाणी घेऊन.
बर. हा.
एकदा गेलं की बसतं तसंच घरी, काम उरकत नाही आणि काय नाही मग.
बसलं की बसतं मग पुन्हा. आधीच तर काय म्हणते या दुखण्यानी कामाला लय रांगायली, आता बरं वाटायला लागलं.
ना आता बरं वाटायला लागलं.
हो किती एक आहे फांदी ठीक आहे तुमच्या समोर,
कुठं ग? झालं बघ.
समोर बी अलीकडे.
ही राहिलेलं कुठं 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 का नाही काढून सगळं गोळा करून घ्यायला पाहिजे. झालं.
चला रस्त्याला मग पाणी आणते मी तिकडून.
तिकडनं हिथनं जा की मधनं असं जवळ.
हा तिकडून तसं करू काय?
हा रस्त्याने लांबनं जातो ही मधनं जा असं.
बरं चला आणते पाणी. रोज पहाटे उठा उठा घ्या सुट्टी एकदाशी शाळेला, म्हणजे माझा डबा करायला टेन्शन म्हटलं पहाटे पहाटे उठ.
झाली सुटली शाळा. बर. <laughs>
<laughs>
आता 3 दिवस सुट्ट्या झाल्या तेच म्हणल्यावर काय
थंडी गारट्याचं काय
थंडी कमी झाली आता.
आता
कमी झाले ना?
थंडी आहे पण मध्ये जशी होती मागच्या महिन्यात तशी नाही आता.
माझ्याकडे
हां
काय आता काय
तर आता 2 दिवस सुट्ट्या झाल्या ते म्हणल्यावर जाऊ दे म्हणलं आता.
उघडा उघडा दार उघडा.
बरोबर.
कॅम्पस काय विषय सोडून.
राघू कसं बसले ते, पोपट ठोका उडालं, वाट लावली रे देवा. परत फिरून 7-8 आहे ते गेला का फिरून आला लागा लिंबावरही.
हा 8 रोज येते ती.
थांबा थांबा, त्यांना लांब ताणून लावावं लागणार आहे. 7-8 राघू म्हणलं तर बियाला सुद्धा ठेवायची नाही ते. डाळिंबाच्या बागा फिगा बघाव्या लागा.
डाळिंबाची बागा नाही तेव्हा आता.
डाळिंब आता सध्याला नाही, पाक काटा काढला.
काय अहो फुलं सुद्धा तोडून टाकायला लागली.
त्या दिवशी फुल ही कसं गोल दिसत होतं बघा, आज त्याचं डोकं सगळं गेलं उडून.
तिकडे बघा की,
ओ इथला फुल तर दोन हो खो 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 खो
तिथलं नाही, मी जवळून लांब गेला.
काय सुद्धा नाही ठेवलं,
एक फुल पण ठेवत नाही ते आता. हे
ठेवत नाही ते,
हो का, ही बघा की,
काहीच नाही ठेवलं. काय करावं लागेल मग आता?
हो का, काय एक एक.
बघा असं बी सगळं सोलून खाते बघा. हे
अरे बेला तर राहू द्या रे बाबांनी.
बियाला तर पाहिजे की का, बे जर गेलं तर मग कसं काय शेतीच करायचं अवघड आहे.
ही फुल राहील बहुतेक,
राहील एका फुलाने आपले एकर 2 एकर पेरून होईल का?
खाली झोपलेला नाही ना, ब्यासाठी लावली होती एक पण
आणि मग त्याला टाईम आहे अजून, टाईम आहे त्याला. असू दे चला, असं सारखं येऊन हाणावं लागणार आहे तरच ते जुळणार आहे, नाहीतर नाही.
अजून एक महिना तर काढा. अहो अशीच कुठेतरी लिंबावर जाऊन बसते, पुन्हा येते आपण इथनं गेलो की.
होय ना? ही फुलाला तर एक दाणा ठेवला नाही, सगळं खाऊन टाकलं.
हे काय इकडे बघा की, हो का, काहीच नाही,
चला
सगळी फुलं आले.
काय असेल ते असेल. ह्याच्यामुळं शेतकरी कोणी करत नाही बघा. एकाने केलं की त्याचा काटाच काढून टाकला समजायचं. सगळ्यांनी केलं तर मग नाही काय एवढं ताप होत, पण एका शेतकऱ्याने केलं की वाटच लागली त्याची.
काय झालं मग अशी हिला पाणी आणायला लावलं आणि परत म्हणलं मी बी येतो चल. <laughs> गेलो बसलो घरी. एकदा बसलं की बसलं. चला आता परत एक वळ काढायल्याशिवाय यायचं नाही, म्हणजे दोन वळी होते ते.
पण आज ठरवलं ना, आज 2 वळी लावायच्या.
हां, दोन वळी लावायच्या, तर दोन वळी घेऊनच यायचं.
आता रविवारी झालं पाहिजे पण.
हां, रविवारी आपलं तूर राहिलेली सगळी अर्धा एकर जेवढी राहिली होती तेवढी सगळी करायची म्हणजे करायची. पण वाळल का ग? शनिवार लागणार आता ह्याला. आज आणि उद्या काय होत नाही, परवा दिवशी काय राहत नाही. मग शनिवारी काहीच राहणार नाही.
जाऊ द्या,
पण रविवारच्याला लगेच होईल का? म्हणजे वलं
2 दिवसांनी करू नंतर.
रविवारी कसं लेकरांना सुट्टी असते आणि दोघा जणांचं काम जमल की आपल्याला, कुठं लय आहे जमतंय.
जमतंय जमतंय.
चला वळ आले आपले, घेऊ आता एक वळ चांगले.
बघा इकडे <laughs> कोक्या समोर पुढच्या जागेवर.
काय काय करावं तरी काय हे कोक्या रागू.
काय आपण गेल्या जन्मात पुण्य केलं होतं म्हणून शेतकरी झालोय आणि म्हणून ताजं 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 खायला मिळतंय.
हा, ती एका मनाने विचार केला तर आहे.
<laughs>
म्हणजे पिक पाखर खात नाही ती, ह्या तुरी फिरी हे तुरी नाही ती काय करत, असलंच करायचं. मग इथनं पुढं ज्वारी केली, ज्वारी तर काटाच काढणार, कारण की आता कुणी शेतकरी करा ना ते का.
ज्वारी करत नाही ते.
सगळ्यांनी केलं म्हणजे ना पाखरं एखाद्या खणसावर बसतं, किती वाटण्याला यायचं, सगळीकडं फिरून खाते ती.
तुम्हाला सांगू का, सकाळ सकाळी ना आज मला रानबोका पहिल्यांदा बघितला मी, लय मोठा होता.
रानबोका लय मोठा असते का?
सकाळ सकाळ टमाटे तोडायला आलती मी आज आणि दिसला रस्त्याला.
हं, मी नाही लावा कधी बघितला रानबोका, लय जोरा बघितला ना.
मी बघितला आज पहिल्यांदा बघितला.
मला हाक मारायची का नाही?
असं वाटायचं की कोला आहे काय की, पण म्हणलं कोला नाही असं चालत, शिपटी मांजराची आहे म्हणलं त्याची.
कोल्यापेक्षा बारीक असतं जरा. हां
कोला बघितलेला आहे की आता आपण, कोल्हा लांडगा हरणं जवळून बघ.
हां, कान कसं होतं? कोल्यासारखं होतं का?
मांजरच होतं मांजर.
मांजरच होतं ना? मोठं होतं का?
हा मोठं तर मोठं,
आपल्या डॉन एवढं होतं का मांजर ते? डॉन एवढं,
उंचीला थोडं कमी पण सेम तसंच.
डॉन सारखं लगा.
हा
मग ते रानबोकाच होता मोठाच्या मोठा.
रानबोका लय मोठा मोठा होता हो.
चला,
सकाळ सकाळ बघितलाय मी. सात तर आहे त्या पूर्ण,
किती आहे ते वळी पुढं अजून?
सात आहे त्या, सात.
7 वळी. तर झालं आपली एक वळी, दुपारनं 2 वळी लावल्या, अजून 7 वळी आहेत.
ती एखादी एक आहे ना, 2 8 8 आहे त्या, 7 धरून चालायचं.
7. तर उद्या काय होत नाही आणि परवा काय राहत नाही, अजून 2 दिवसात काय राहणार नाही. तर 2 दिवसांनी परत रविवार गाठून तुरी करून घेऊ. लेक का?
रविवारी बी होते का नाही ते नसतो पण वला ह्या का काट्यावाला.
हां हां, होईल की, होईल होईल होईल, काय अडचण नाही. गट्टू चला, हे गट्टू गुड बॉय, चला चला चला. दिवस मावाळा.
इथं राहिलंय थोडं काढायचं, कारण मशिनीचा धुराळा त्याच्यावर बसला आहे, ते त्या दिवशी काढूच वाटलं नाही मला. आता हे काढून घेऊ, शेवट काढतो आता याला, राहिलेला आहे ते. संध्याकाळच्या वेळेला माशा लय काम करते ते, लय जोरात चालू असते त्यांचं. उन्हाचं काम करत नाही ते. पराग आणाय चालू आहे, मध आणाय चालू आहे. हां का ग? कलोंजीची फुलं फुलं लागली कलोंजीला. ती सुद्धा का तेल बिया जायते बरं का कलोंजी म्हणजे. हां
बघा बरं दिसतंय का तुम्हाला कुठं?
आज त्या दिवशी बघितलेलं होतं की मी. हा का इथं आहे, इथं फुलं लागले ना. ही कलोंजी, ही तिची फुलं.
हो का इथे इथे दिसतंय ते.
करायची काय त्याची? होय, पीक काढायचं त्याचं आहे का नाही?
काढू की.
औषधाला बी उपयोगी येईल कलोंजी.
कोथमीरसारखं दिसतंय पानं त्याची, गाजरासारखी, गाजरा.
हां, गाजराच्या पानासारखी पानं आहे ती आणि त्याची फुलं.